नमस्कार मित्रांनो, मी आता आहे ना, माझा भाऊ आहे, त्याच्या फार्मवर आलेलो आहे. त्याचं स्वप्नपूर्ती करून त्याचं फार्म आहे. आज तो सुरतला. हा बघा, मनीष शेडगे, माझा मोठा भाऊ.
नमस्कार.
त्याने हे बांधलंय. सुरतला राहतो, पण आज त्याने गावाला मस्त बांधलेलं आहे. आपण त्याचा थोडा फार्म बघूया. हा आंबा आहे बघा, किती आला. भरपूर आलेत आंबे. असे चार पाच झाडे लावले. इकडे या. कुठला आंबा आहे भाई?
नाही माहिती आबा.
हा बघा, हा एक आंबा आहे.
कलर बघा.
नाव माहिती नाही, पण खायला खूप गोड आहे पिकल्यावरती. अशा तऱ्हेने त्याची बाग आहे, मस्त आहे. असं प्रत्येक मराठी माणसाचं स्वप्न असतं की गावाला जाऊन एक छोटीशी आपली बाग असावी, घर असावं, गाडी असावी दारामध्ये. पण त्याने आज खरंच खूप, म्हणजे त्याने आज करून दाखवलंय खूप. तर आम्हाला त्याच्यावरती.